उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तोंडाला चव येत नाही आणि जेवण देखील जात नाही. मग अशा वेळी चटपटीत आणि जर हलकं फुलकं जेवण असेल तर आपलं पोट देखील भरतं. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आले चटपटीत तिखट अशी चिंच गुळाची डाळ. बनवायला अगदी सोपी, अगदी झटपट अशी ही डाळ तयार होते. जर तुम्हाला रात्रीचं जेवण बनवण्याचा कंटाळा आला असेल किंवा तोंडाला चव येत नसेल तर अशी चटपटीत तिखट चिंचगुळाची डाळ आणि जर सोबत गरमागरम वाफाळता भात बनवला तर आहा क्या बात आहे. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण डाळ शिजवून घेऊया. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी, वजनी प्रमाण म्हटलं तर शंभर ग्रॅम इतकी तुरीची डाळ घेतले. तुरीच्या डाळीऐवजी तुम्ही मुगाची डाळ देखील घेऊ शकता किंवा जर सगळ्या डाळी मिक्स घेतल्या तरी देखील चालेल. तर आता ही जी डाळ आहे ते आपण एक दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यामुळे यावरती जे काही केमिकल पावडर वगैरे असते ती निघून जाईल. काही जणांना तुरीच्या डाळीमुळे ॲसिडिटी होते, त्यामुळे जर अशी डाळ धुवून घेतली स्वच्छ तर ॲसिडिटीचं प्रमाण देखील कमी होतं. तर आता इथे मी ही डाळ एक दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतले. तर आता यामध्ये आपण घालूया पाणी. तर ज्या वाटीने आपण अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली त्याच वाटीने आपल्याला दीड वाटी पाणी घालायचं आहे. दीड वाटी पाणी जे आहे ते अगदी पुरेसं होईल डाळ शिजण्यासाठी. तर आता यामध्ये आपण पाव चमचा मीठ देखील घालू. मीठ आत्ता घातल्यामुळे काय होतं, अगदी डाळ जी आहे ती छान मऊसूद शिजली जाते. त्याचबरोबर अगदी पाव चमचा हळद देखील घालायचे, त्यामुळे डाळीला रंग खूप छान येईल. तर आता कुकरला झाकण लावून आपण अगदी मध्यम गॅसवरती दोन ते तीन शिट्या काढून घ्यायच्या. तर इथे आपली डाळ चांगली शिजली गेले. कुकरची पूर्णपणे वाफ निघून गेल्यानंतरच याचं झाकण खोलायचं. तर अगदी मऊसूत ही डाळ शिजले. तर एकदा आपण चमच्याने ही डाळ चांगली घोटून घ्यायची, म्हणजे डाळ जी आहे ती चांगली एकसंध तयार होते. तर अशी बिना फोडणीची जर डाळ तुम्ही थोडंसं तूप घालून वर्षभराच्या आतील जे बाळ असतं त्यांना जर खायला दिली भातासोबत तर अगदी पौष्टिक आहे. तर आता यामध्ये आपण गरजेनुसार पाणी घालूया. डाळ जितपत घट्ट पातळ हवे तितकंच आवश्यकतेनुसार पाणी घाला. तर आता इथे आपली डाळ शिजून तयार आहे. आता आपण फोडणीची तयारी करू. त्यासाठी एका कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. तुम्ही तेलाऐवजी इथे तुपाचा देखील वापर करू शकता. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की यामध्ये अगदी पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालायचं. जिरे मोहरी चांगली तडतडली पाहिजे तरच त्याचा फ्लेवर जो आहे तो चांगला लागतो.
जिरे मोहरी चांगले फुलले की आता लगेच आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक हिरवी मिरची अगदी बारीक अशी चिरलेली, त्याचबरोबर पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि ही जी फोडणी आहे ते एक अर्धा मिनटं चांगली परतून घ्यायची. तर आता लगेच आपण यामध्ये घालायचं आहे पाव चमचा हिंग, त्याचबरोबर इथे मी पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्यात ते देखील घालू. तर हे एकदा आपण अर्धा मिनटं चांगलं परतून घेऊया. तर या डाळीमध्ये आपण टोमॅटो किंवा कांदा असं काहीही वापरणार नाही, अगदी झटपट फोडणी तयार करून याची डाळ तयार करणार आहोत. तर आत्ताच यामध्ये मी भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर देखील घालते, त्यामुळे कोथिंबीरचा जो फ्लेवर आहे तो डाळीमध्ये छान असा उतरला जातो. हिंग आणि लसूण चांगला खमंग भाजला गेला आहे, त्यामुळे त्याचा सुगंध मस्त येऊ लागला आहे. तर आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे एक चमचा गोडा मसाला. तुम्ही गोडा मसाल्याऐवजी घरी जो आपला साठवणीचा मसाला असतो किंवा कांदा लसूण मसाला असतो ते देखील घालू शकता. त्याचबरोबर एक अर्धा चमचा लाल तिखट घालते. तर आता हे देखील आपण अर्धा एक मिनटं चांगलं भाजून घ्यायचं, म्हणजे मसाल्याचा जो कच्चापण आहे तो निघून जाईल. तर इथे आपली मस्त अशी खमंग फोडणी तयार झालेली आहे. फोडणी भाजताना गॅस अगदी मंद ठेवायचा. तर इथे आपली फोडणी तयार झाले. आता यामध्ये आपल्याला शिजवून घेतलेली डाळ घालायची. तर आता आपण हे एकदा मिक्स करून घेऊ. जर तुम्हाला डाळ जी आहे ती जास्त घट्ट वाटत असेल तर थोडंसं गरम पाणी करून यामध्ये घालू शकता. त्याचबरोबर यामध्ये चवीपुरतं मीठ देखील घालायचं आहे आणि अर्थातच चिंचगुळाची डाळ बनवते म्हटल्यावर चिंचेचा कोळ घालायचा. तर इथे मी घरीच बनवलेला दोन चमचे चिंचेचा कोळ घालते. त्याचबरोबर एक चमचाभर बारीक चिरलेला गूळ देखील घालू आणि हे एकदा चांगलं हलवून घेऊया. आता गॅस अगदी मोठा करायचा आणि मोठ्या गॅसवरतीच आपण याला एक उकळी काढून घ्यायची, म्हणजे मसाल्याचा जो फ्लेवर आहे तो डाळीमध्ये छान असा उतरला जातो. तर इथे बघा डाळीला उकळी आले, एक दोन मिनटं अशीच उकळून घ्यायची. तर इथे आपली चटपटीत तिखट चिंचगुळाची डाळ तयार झाले. टेक्स्चर अगदी छान आलेलं आहे. तर आता ही गरमागरम डाळ आपण एका प्लेटमध्ये सर्व करूया. तर अशी चटपटीत डाळ तुम्ही गरमागरम वाफाळत्या भातासोबत किंवा रोटी चपातीसोबत खाऊ शकता, अगदी अप्रतिम लागते. तर या पद्धतीने तुम्ही देखील अशी चिंचगुळाची डाळ नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.